तर दरवर्षी लाखो ज्येष्ठ नागरिक पडून जखमी होत आहेत. त्यांना कंबरेच्या हाडांचे फ्रॅक्चर होतात. याबद्दल एका विशिष्ट सर्वेक्षणात काय सांगितले आहे? त्यात म्हटले आहे की या पडण्याच्या आणि जखमी होण्याच्या ऐंशी टक्के घटना प्रत्यक्षात त्यांच्या स्वतःच्या घरातच घडतात. म्हणून वय वाढत गेल्यावर या वयोवृद्ध लोकांना संतुलनाचा त्रास, दृष्टीसंबंधी समस्या येऊ शकतात आणि त्यामुळे घरातले अगदी छोटे अडथळे किंवा किंचित घसरटपणा देखील त्यांना घसरून पडायला कारणीभूत ठरू शकतो. पण जर आपण घरी काही साधे पण प्रभावी उपाय केले तर अशा अपघातांना आपण टाळू शकतो. हे तुमच्या दीर्घकालीन आरोग्यासाठी आणि कल्याणासाठी देखील खूप फायदेशीर ठरेल. म्हणून या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की वयोवृद्ध लोकांसाठी घर कसे सुरक्षित आणि सुरक्षित बनवावे. जर तुमच्याकडे घरी वयोवृद्ध पालक किंवा ज्येष्ठ नागरिक असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. नमस्कार, मी डॉ सोमसुंदर, स्पाइन स्पेशालिस्ट आहे. तर सर्वप्रथम आपण पाहूया की घर सुरक्षित असणे महत्त्वाचे का आहे. बहुतेक वेळा वयोवृद्ध लोक घरी पडल्यामुळे हॉस्पिटलमध्ये दाखल करावे लागते आणि त्यामुळे ऑपरेशन करावे लागतात. याचा परिणाम तुमच्या दीर्घकालीन आरोग्याच्या जोखमींवर होतो. दुसरे म्हणजे स्वावलंबन वाढवणे. तुम्ही पाहिलं असेल, घरात वयोवृद्ध लोकांसाठी वाटा अडचणी येतात. त्यामुळे त्यांची घरातली हालचाल, स्वावलंबीपणे फिरण्याची क्षमता थोडी कमी होते. त्यांना घरात फिरायला किंवा जवळपास जायला संकोच वाटतो. अशा परिस्थितीत एकटेपणा खूप जाणवतो. सर्व काही स्वतः करणे आणि फिरणे थोडं कठीण होतं. अशा प्रकारे सुरक्षित घर तयार केल्याने तुमची स्वावलंबी हालचाल थोडी सुधारेल. कारण तिसरं बघितलं तर असं सुरक्षित आणि आरामदायक वातावरण असणं वयोवृद्ध व्यक्तींना आणि त्यांची काळजी घेणाऱ्यांनाही मनःशांती मिळवून देतं. या जोखमी कमी केल्याने विशेषतः आजकालच्या काळात तुम्ही पाहिलं तर लोकांचे आईवडील, वयोवृद्ध पालक इथे राहतात आणि त्यांची मुलंमुली परदेशात देशांमध्ये राहतात. जर आपण घर सुरक्षितपणे तयार केलं तर सगळ्यांनाच मनःशांती मिळते. आता आपण पाहूया की वयोवृद्धांसाठी हे घर सुरक्षित आणि संरक्षित ठेवण्यासाठी आपण प्रत्यक्षात काय करू शकतो. मी तुम्हाला सात महत्त्वाचे टप्पे सांगणार आहे, म्हणून सर्व टप्पे नक्की बघा. हे तुमच्यासाठी खूप उपयुक्त आणि फायद्याचे ठरेल. पहिला टप्पा म्हणजे मुख्यत्वे जोखमीचे मूल्यांकन. तुम्ही काय करावं तर एखाद्या खोलीत जा आणि नीट निरीक्षण करा की कोणते विशिष्ट भाग त्रासदायक किंवा संभाव्य धोकादायक आहे. उदाहरणार्थ जमिनीवरचा चटई किंवा गालिचा जर तो खूप सैल असेल तर नक्कीच तो एक समस्या ठरू शकतो. हेच तुम्ही नीट तपासलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे खोलीतील उजेड नीट पहा. प्रत्यक्षात किती प्रकाश आहे ते तपासा. त्यांची दृष्टी बाधित होणार नाही इतका प्रकाश नक्की आहे याची खात्री करा. यानंतर कोणतेही धारदार कडा असलेले फर्निचर आहे का ते तपासा. उदाहरणार्थ आपली पलंग, कपाट, खुर्च्या त्यांना धारदार कडा असतील तर अगदी हलकासा धक्का लागला तरी खूप वेदना होऊ शकतात आणि घसरून पडण्याची शक्यता जास्त असते. अशा छोट्या अडथळ्यांना तुम्ही घरात दुरुस्त केलं तुमच्या वयोवृद्ध कुटुंबियांना घरात फिरणं अधिक सोपं होईल.
अपघात होण्याची शक्यता खूपच कमी होईल. दुसरा टप्पा म्हणजे पडण्यापासून प्रतिबंध करणं. तर हे आपण कसं करू शकतो? ग्रॅब बार्स, हात धरायला रेलिंग बसवून. हे तुम्ही अनेक घरांमध्ये पाहिलं असेल. हे जणू हँडलबार सारखं असतं आणि हे मुख्य ठिकाणी, विशेषतः बाथरूममध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्ही हे जिन्याजवळ अशा प्रकारे लावलं तर वरखाली जाताना त्यांना धरायला खूप सोयीचं होईल. दुसरं म्हणजे मी नेहमी स्लिप मॅट्स वापरण्याची शिफारस करतो. हे महत्त्वाचं आहे कारण वयोवृद्ध लोकांमध्ये बहुतेक घसरण आणि पडण्याचे प्रकार बाथरूममध्येच घडतात. तिथली फरशी पाण्यामुळे घसरू शकते, त्यामुळे पडणं सोपं होतं. म्हणून असे अनेक उत्कृष्ट आणि नव्या प्रकारचे पर्याय उपलब्ध आहेत. स्लिप मॅट्स स्वस्त असतात, हे तुम्हाला दिसेल. म्हणून जर तुम्ही हे वयोवृद्ध लोक वापरत असलेल्या बाथरूममध्ये ठेवले तर घसरण टाळायला सहज मदत होईल. आणि जरी ते पडले तरी कठीण जमिनीवर आपटून फ्रॅक्चर होण्याऐवजी या रबरच्या स्लिप मॅट्सवर पडल्याने दुखापतीची शक्यता खूपच कमी होते. तिसरं म्हणजे जिन्यावरील रेल्सबद्दल बोलूया. तुमच्या घरात जिना असेल आणि वरखाली जाण्याचा मार्ग असेल तर बाजूला चांगली रेल लावलेली आहे याची खात्री करा. साधारणपणे जिन्याच्या दोन्ही बाजूंना रेल असणं जास्त चांगलं असतं, यामुळे त्यांना वरखाली जाणं सोयीचं होईल. जरी त्यांना घसरण्याची भीती वाटली तरी ते लगेच रेलिंग पकडू शकतात. विशेषतः जर तुमच्या जिन्याच्या पायऱ्या खूप उंच असतील किंवा जिना लांब असेल तर हे आणखी महत्त्वाचं ठरतं. तुम्ही नक्कीच हा पर्याय विचारात घेऊ शकता किंवा तुमचं बजेट थोडं जास्त असेल आणि तुम्हाला काहीतरी अधिक व्यापक हवं असेल तर. आता अगदी नवीन एअर लिफ्ट उपलब्ध आहे, तुम्ही नक्कीच ते गुगलवर शोधून पहा. तिसरं महत्त्वाचं पाऊल म्हणजे खोलीतील प्रकाशमानता वाढवून लाइटिंग सुधारावं. त्यांची एकूणच दृष्टी क्षमता आणि विविध गोष्टी करण्याची क्षमता खूपच जास्त चांगली होईल. साधारणपणे सांगायचं झालं तर तुम्ही काळजीपूर्वक संपूर्ण घरात कुठेही अंधाराचा भाग आहे का हे लक्षात घ्या. अगदी तो लहानसा महत्वहीन वाटणारा कोपरा असला तरीही. अशा ठिकाणी जर अंधार असेल तर संध्याकाळी त्या बाजूला जाणं खूपच अवघड होतं. लोक खूपच संकोच करतात. त्यामुळे अशा ठिकाणी जर तुम्ही उच्च कार्यक्षमतेचे पॉवर लाईट्स लावले आणि त्या भागाची योग्य व्यवस्था केली तर ते खूपच उपयुक्त ठरेल. कारण आजकाल पाहिलं तर मोशन सेन्सर लाईट्स उपलब्ध आहे. म्हणून जर कोणी या विशिष्ट भागात गेला आणि तिथे अंधार असेल तर लाईट आपोआप लागेल. यामुळे त्यांना सहजपणे आणि अत्यंत उपयुक्तपणे मदत होते. हे विशेषतः कॉरिडॉर आणि बाथरूममध्ये खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही हे तिथे लावलं जिथे लोक रात्री पाणी प्यायला उठतात तर ते खूपच उपयुक्त ठरेल. वैयक्तिकरित्या मी हे घरी लावलं आहे आणि माझ्या आईवडिलांसाठी आणि माझ्यासाठीही ते खूपच मदतीचं ठरलं आहे. उदाहरणार्थ, जर मला रात्री हॉलमध्ये जायचं असेल तर स्विच शोधायची गरजच नाही. लाईट्स आपोआप लागतील, त्यामुळे सगळं सोपं होतं. हे तुम्ही ऑनलाईन सहजपणे दोनशे ते तीनशे रुपयांमध्ये मिळवू शकता, त्यामुळे वापरू शकता. चौथा टप्पा म्हणजे हे जे महत्त्वाचं आहे, जसं मी आधी सांगितलं तसं. आता आपण बाथरूमबद्दल बोलूया. सर्वप्रथम शॉवर सेफ्टी. शॉवर घेताना मजला खूप घसरतो कारण लोकांच्या हातात काहीतरी असतं, जसं की साबण, आणि या सगळ्या गोष्टींमुळे घसरायला खूपच सोपं होतं आणि धरायला नसतं. म्हणून आंघोळ करताना बसायला एक छोटी बेंच किंवा काही ठेवलं चांगलं.
यामुळे त्यांना स्थिरतेचा प्रश्न येणार नाही आणि ते अधिक आरामदायक होईल. दुसरं म्हणजे त्यांना हातात धरता येणारा शॉवर हेड वापरायला सांगा. यामुळे वारंवार वाकून पाणी घेण्याची किंवा शॉवरकडे झुकण्याची गरज राहत नाही. त्यांना एका जागी फिरून अंग धुण्याचीही खरंतर गरज राहत नाही. ते सहजपणे जिथे गरज आहे तिथे वापरू शकतात आणि हे त्यांच्यासाठी सुरक्षित आणि सोयीचं असेल. पुढे, टॉयलेट सीट्स खूपच महत्त्वाच्या आहेत. वृद्ध लोकांना गुडघेदुखीमुळे टॉयलेट सीटवरून उठणं अवघड होतं. त्यांच्यासाठी उंच टॉयलेट सीट बसण्या उठण्यासाठी अधिक सोयीस्कर ठरते. हे सगळे उपाय तुम्ही नक्कीच करू शकता आणि विशेषतः मी आधी सांगितल्याप्रमाणे टॉयलेट सीटजवळ पकडायला काहीतरी मजबूत बसवलं तर त्यांना आरामात उठायला अजिबात त्रास होणार नाही. वॉटर हीटर वापरताना तापमान अचूक नियंत्रित करा. योग्य सेटिंगमुळे तुम्ही गरम पाण्याच्या संपर्कात येण्यापासून आणि भाजण्यापासून वाचू शकता. देशातल्या पायऱ्या पाहिल्या, उदाहरणार्थ स्वयंपाकघर व्यवस्थित मांडणं महिलांसाठी उपयुक्त ठरेल. बहुतेक आई त्यांचा तीन चतुर्थांश वेळ स्वयंपाकघरात घालवतात, त्यामुळे त्यांच्यासाठी मेहनत असते. कधी कधी त्यांच्याकडे पुरेशी साठवण नसते, त्यामुळे सहज उपलब्ध साठवण ठेवण्याचा प्रयत्न करा. एक दिवस काढा आणि त्या वस्तू ज्या त्या वारंवार वापरतात त्या सहज पोहोचता येईल अशा ठिकाणी, जसं की रॅकवर, मांडून ठेवा. यामुळे त्यांना वस्तू मिळवण्यासाठी जास्त ताणून किंवा वाकून घ्यावं लागणार नाही. एका सर्वेक्षणानुसार या पडण्यांपैकी तीस टक्के स्वयंपाकघरात घडतात. हे मुख्यत्वे साठवणीची व्यवस्था नीट केलेली होते योग्य प्रकारे आणि कधी कधी मजले थोडे घसरतेही असू शकतात. अनेकदा हे तेल सांडणे किंवा अशा इतर गोष्टींमुळे होते ज्यामुळे धोकादायक परिस्थिती निर्माण होऊ शकते. म्हणून आपण जर नियमितपणे स्वच्छता केली नाही तर स्वयंपाकघराचा मजला त्या तेलाचा बराचसा शोषून घेईल आणि खूप घसरू शकतो. हे टाळण्यासाठी तिथे एक गालिचा किंवा चटीसारखी मॅट ठेवा आणि ती वारंवार धुण्याची खात्री करा. दुसरं म्हणजे आजकाल ओव्हन आणि मिक्सरसारख्या उपकरणांबद्दल बोलायचं झालं तर त्यामुळे विद्युत व्होल्टेज खूप जास्त असतं. म्हणून ऑन ऑफ बटन असलेला मोठा स्विच ठेवणं जास्त चांगलं आहे. या उपकरणांवर आपोआप बंद होणारे बटन असले तरी असं केल्याने अजूनही जास्त सुरक्षितता मिळते. तिसरं म्हणजे धारदार वस्तूंबद्दल, जसं की स्वयंपाकघरात वापरली जाणारी धारदार साधनं आणि लाईट फिक्स्चर, तर त्या सहज पोहोचू नयेत अशा ठिकाणी ठेवणं चांगलं. पण त्याचबरोबर अशा पद्धतीने ठेवाव्यात की तुम्ही त्या सहजपणे घेऊ शकता आणि पुन्हा त्याच रॅकमध्ये ठेवू शकता. अशा प्रकारे तुम्ही चुकून हाताला इजा होण्यापासून टाळू शकता. सहावे म्हणजे बेडरूम्स आरामदायक आणि सुरक्षित बनवणं आपल्याला फारसं महत्त्वाचं वाटत नसलं तरी आपल्या पालकांसाठी ते खूप महत्त्वाचं आहे. वृद्धांसाठी पलंगाची उंची महत्त्वाची. बसल्यावर गुडघेपाय एका पातळीवर यावेत. मला उंच पलंग चालतो, पण पलंग खूप खाली असल्यास उठताना बसताना सांध्यांवर ताण येतो. विशेषतः काही ठिकाणी पलंगाचा कडा खूपच धारदार असू शकतो, त्यामुळे चालताना किंवा फिरताना त्याला धडकण्याची शक्यता जास्त असते. पलंगाजवळ एक नाईट लाईट ठेवा, कारण झोपेतून उठल्यावर, विशेषतः त्या क्षणी, हे खूपच एक विशिष्ट अवस्था असते, त्यामुळे त्यावेळी लोक दिवे आणि आरशासारख्या गोष्टी वापरतात. जर तुमच्याकडे तिथे आरसा ठेवण्याची व्यवस्था असेल तर ते खूपच उपयुक्त ठरू शकतं. तसेच डॉक्टरांच्या शिफारसीनुसार परिसर मोकळा आणि अव्यवस्थित नसावा याची खात्री करा. मजल्यावर दोरे, वायर, गालीचे यांसारख्या गोष्टी टाळणं चांगलं, कारण बहुतेक वेळा, विशेषतः रात्री किंवा अंधारात, जेव्हा ते उठून चालतात तेव्हा हेच भाग ते ओलांडतात. हे सातवे पाऊल आहे. शेवटी सुरक्षिततेसाठी तंत्रज्ञानाचा वापर. जसं मी सांगितलं, आता मोशन ॲक्टिव्हेटेड लाईट्स आणि व्हॉइस ॲक्टिव्हेटेड डिव्हाइसेससारखी अनेक स्मार्ट उपकरणं उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ, जर त्यांना लाईट चालू करायची असेल तर फक्त आवाजाने आदेश दिल्यावर ती चालू होईल, जे खूपच उपयुक्त ठरेल. जर तुम्ही हे त्यांना आधीच समजावून सांगितलं आणि सेट करून दिलं तर एक दोन आठवड्यात त्यांना याची सवय होईल आणि ते खूप उपयोगी वाटेल. हे खूपच फायदेशीर ठरेल. दुसरं म्हणजे एक सर्वसमावेशक देखरेख प्रणाली आहे. जर घरी वयोवृद्ध व्यक्ती असेल तर घरात खास कॅमेरा बसवल्यास तुम्ही कुठेही असला तरी त्यांची हालचाल सहजपणे पाहू शकता. म्हणून जर काही तातडीची आपत्कालीन परिस्थिती आली आणि त्यांनी फोन उचलला नाही किंवा अशा गंभीर प्रसंगी तुम्ही पटकन कॅमेरा तपासू शकता
आणि खात्री करू शकता की ते पूर्णपणे ठीक आहे.
ही गोष्ट सक्रिय प्रतिबंधासाठी उपयुक्त. पुढे महत्त्वाच्या सूचना. आता स्मार्टवॉच सारखी अनेक आधुनिक उपकरणं उपलब्ध आहेत किंवा अगदी खास आपत्कालीन बटनही आहे. म्हणजे त्यांना मदतीची गरज भासली तर फक्त ते बटन दाबल्यावर त्यांना मदत मिळू शकते. त्याचप्रमाणे त्यांचा हृदयाचा ठोका आणि इतर जीवनावश्यक चिन्हां देखील मॉनिटर करून तुमच्या फोनवर पाठवता येतात. या प्रकारे ते आणि तुम्ही दोघंही त्यांचे आरोग्य नियमितपणे तपासू शकता. म्हणून पडण्यापासून प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने मानसिक फायद्यांकडे पाहिलं तर सुरक्षिततेची भावना वृद्धांना आत्मविश्वास देते आणि त्यांची चिंता कमी करते. जसं की ते पडतील का काळजी वाटणं. पडण्याच्या भीतीमुळे त्यांची हालचाल कमी होते. ते कदाचित घरातच राहतात आणि फारसे फिरत नाही किंवा ते खूपच मर्यादित राहतात आणि वारंवार मदतीची मागणी करतात. म्हणून जर त्यांनी असं काही वापरलं तर त्यांचं आरोग्य आणि आनंद दोन्ही वाढतील. संशोधनानुसार ज्यांनी आपलं घर अशा प्रकारे सुरक्षित केलं आहे तिथे राहणारे ज्येष्ठ नागरिक असोत किंवा त्यांची काळजी घेणारे, त्यांना साधारणपणे तीस टक्के जास्त समाधान मिळतं, ज्यामुळे त्यांचं जीवन अधिक स्वतंत्र आणि मोकळं होतं. पण मी आधी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही काळजीवाहू असाल तर तुमच्यावरचं ओझं देखील खूपच कमी होईल. जसं मी आधी सांगितलं, जर तुम्ही वडीलधाऱ्यांसोबत राहत असाल किंवा तुमच्या घरी ज्येष्ठ नागरिक असतील आणि तुम्ही अशा प्रकारे गोष्टी सेट केल्या तर तुमचं योगदान खूप मोठं असेल. तुमचा अंतिम निष्कर्ष, छोट्या बदलांसाठी काही करावं लागत नाही. तुम्ही अर्ध्या दिवसात सुरू करू शकता. छोटे पावलं उचलून तुम्ही तुमच्या जीवनशैलीत बदल घडवू शकता. अशा प्रकारे आपल्या आई-वडिलांना आणि वडीलधाऱ्यांना किंवा आपल्याला प्रिय असलेल्या ज्येष्ठांना शांततामय जीवन, सुरक्षित आणि आनंदी घर देण्याचा आपण प्रयत्न करूया. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला हे उपयुक्त वाटलं असेल तर कृपया तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना शेअर करा. तुमच्याकडे अजून काही टिप्स असतील ज्या तुम्ही पाळता किंवा माहीत असतील तर कृपया खाली कमेंट करा.